विठाबाई नारायणगावकरांचा एक किस्सा सांगेन.
हं.
त्या परफॉर्म करत होत्या स्टेजवरती. त्यांना म्हणजे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले होते.
अच्छा.
ते परफॉर्म करत होत्या आणि ते परफॉर्म करता करता असं झालं की त्यांची डिलिव्हरीची टाईम जवळ आला आणि लावणी चालू आहे. लावणी चालू लावणी चालू असताना ज्यावेळेस त्यांचं त्यांची डिलिव्हरी होते, ते पडद्याच्या पाठीमागे म्हणजे तिथे जाऊन डिलिव्हरी करतात, दगडाने नाळ ठेचून तोडतात आणि परत प्रेक्षकांकडे येतात.
बापरे!
का तर प्रेक्षक वर्ग माझा आहे, मी त्याच्यासाठी झटते. तर ही लावणीची संस्कृती आहे आपल्या. आज आजकालच्या मुलींना त्या सांगून जमत नाही आहे. आपल्या सुरेखाताईंनी लावणी कुठे घेऊन गेले, छायामाया कुटेगावकर, आशाताई नगरकर, मेघा घाडगे, अशा भरपूर लावणी सम्राज्ञी आहेत.